नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. अक्कलकोट येथील विवेकानंद प्रतिष्ठान आयोजित सर्वधर्मीय सामूहिक विवाहात गोजमुहूर्तावर शनिवारी सायंकाळी 6:30 वाजता 15 जोडप्यांचे रेशीम गाठी बांधण्यात आल्या. शिवाचार्य रत्न खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी, मैंदर्गी विरक्त मठाचे मातेश्वर महास्वामीजी, नंदगाव मठाचे राजशेखर महास्वामीजी, मणिप्र बसवलिंग महास्वामीजी, नागनसूर मठाचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी, मादन हिप्परग्याचे अभिनव शिवलिंगेश्वर महास्वामीजी, प्रिन्स विरजादे बाबा, पूज्य भंतेजी धानेश्वर देवरू मस्तूर अल्ली कादरी यांच्या दिव्य सानिध्यात शुभकार्य संपन्न झाला. सर्व महास्वामीजींची पादपूजा मल्लीनाथ कल्याण शेट्टी यांनी केली. यावेळी व्यासपीठावर तिसरे श्रीमंत मालोजीराजे भोसले, आमदार सुभाष देशमुख, आमदार राम सातपुते, आमदार सचिन कल्याण शेट्टी, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, आप्पासाहेब पाटील, संजीव कुमार पाटील, मेहबूब मुल्ला, शहाजी पवार, मिलन कल्याण शेट्टी, सागर कल्याण शेट्टी, मल्लीनाथ कल्याण शेट्टी, मोतीराम राठोड, शिवशरण जोजन, शांभवी कल्याण शेट्टी, डॉक्टर गिरिजा राजीववाले, मल्लम्मा पसारे, सुरेखा हळीकोटी, मल्लीनाथ स्वामी, राजशेखर हिप्परगी, दिनेश पटेल, सिद्धया मठपती, शिवसिद्ध बुळा, सिद्धेश्वर कल्याण शेट्टी, यशवंत धोंगडे, सोमेश्वर जमशेट्टी, कल्याणी बिराजदार, शिवलिंग स्वामी, दयानंद बिडवे, जाफर मुल्ला, सिद्धाराम हेले, दिलीप सिद्धे, रजाक सय्यद, प्रदीप पाटील आदी जण उपस्थित होते. विवाह कार्यक्रम यशस्वीसाठी मल्लीनाथ मसुती, मल्लीनाथ मजगे, गुरुपाद आर्गी, मल्लीनाथ आर्गी, राजकुमार जिंगाडे, बाळा शिंदे, विजय तडलकर, मल्लिकार्जुन सोमेश्वर, विलास कोरे, निनाद शहा, अशोक एनगुरे, निरंजन शहा, स्वामीनाथ हिप्परगी, संतोष जिरोळे, सोमनाथ पाटील, सिद्धाराम टाके, बालाजी पाटील, सिद्धाराम माळी, कांतू धनशेट्टी, सागर कल्याण शेट्टी, परमेश्वर यादवाड, चंद्रकांत दसले यांनी परिश्रम घेतले. प्रस्तावना स्वागत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले. आमदार सुभाष देशमुख, आमदार सातपुते, खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन प्राध्यापक नितीन पाटील तर आभार मिलन कल्याण शेट्टी यांनी मानले. वधूवरांना समुपदेशन मुकुंद पत्की, सुरेखा हळीकोटी यांनी केले. त्याबरोबर वधूंना डॉक्टर आसावरी, डॉक्टर मोमीन यांनी समुपदेशन केले.